नमस्कार, मी सुहास कोलाबकर, कुलाबा कोळीवाडा येथे आज माघ पौर्णिमेनिमित्त पालखीचा उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. हा कुलाबा कोळीवाडा जवळजवळ पाच कोळी गल्ल्यांचा मिळून आहे आणि त्याचं नोंदणी ही आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये नोंद आहे की पाच कोळी गल्ल्या आणि पाच कोळी गल्ल्यांमध्ये कुलाबा कोळी लोकांचे म्हणजे कोळी लोकांचे पस्तीस स्वतःची घरं आहेत दोन मजल्याच्या इमारती आणि त्याच्यामध्ये खंडोबाचे टाक आहेत, म्हणजे देव आहे आणि त्या त्याचा उत्सव आपण ह्या पौर्णिमेमध्ये करत असतो. पूर्वी तुम्हाला सांगायचं एवढंच की हे कोळीवाडा असल्यामुळे त्या सगळ्या कोळीवाड्यातून म्हणजे मुंबई शहर असो नाहीतर उपनगर असो, जेवढे कोळीवाडे आहेत त्याच्यात आजचा हा माघी पौर्णिमेचा उत्सव होत असतो. आमच्या कोळीवाड्यातून हा उत्सव म्हणजे कसा आहे की पौष पौर्णिमेला खंडोबाचं आणि म्हाळसांचं लग्न होते आणि त्याचं माघ पौर्णिमेला एक मिरवणूक काढली जाते. अशी एक प्रथा होती जी आमच्या जे ज्येष्ठ लोकं होते, मोठी लोकं होती, त्यांनी आम्हाला लहान, आम्ही लहान असल्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने हा जो उत्सव आहे तो माघ पौर्णिमेचा त्या पद्धतीने आहे आणि आज ही मिरवणूक आम्ही काढत असतो. तर जेवढे आमच्या या कोळीवाड्यात जेवढी घरं आहेत, जवळजवळ पस्तीस एक घरं आहेत आमची स्वतःची, म्हणजे आमच्या प्रत्येक कुटुंबाची, त्या जमिनीवर त्या कुटुंबाच्या पूर्वजांचं नाव आता पण आहे आणि त्यामुळे त्यांच्या घरात खंडोबाचे जे देव्हारा आहे, त्याचे जे टाक म्हणतो आपण, ते टाक तिथे आहेत आणि ते टाक आमच्या इथे एकत्र आणून आमच्या इथून कुलाबा कोळीवाड्याचे आमचे जे जम हे आहे कुलाबा कोळी जमात ट्रस्ट यांची एक पालखी आहे, त्या पालखीतून आम्ही त्याचं त्या ठेवतो, त्याची पूजा अर्चा करतो, त्याचं हे करतो आणि मग त्याचं खंडोबाच्या देवळाकडून त्याचा मार् मार्ग मार्गस्थ होते ती पालखी, त्याच्याबरोबर बँड, वादक, चौघडा वगैरे असायचा. आता त्याच्यानंतर काही गाड्या आम्ही आणतो, शोभेच्या गाड्या तयार करतो आणि त्या आम्ही अशा मिरवणूक पूर्ण काढतो आणि पूर्ण कोळीवाडा आणि कुलाबा विभागात सगळं फिरवतो. आणि त्या अनुषंगाने काय होते की ज्या लोकांचं कुलदैवत खंडोबा आहे ते पण वाटेत कुठे कुठे उभे असतात आणि त्याच्यावरती देवाच्या पालखीवर भंडार आणि खोबरं उधळत असं असतात. तसंच आमच्या इथे जे पण महिला आहेत, मुली आहेत वगैरे, ते क पालखीच्या मागे असतात, ते पण भंडार खोबरं उधळत उधळत पुढे सरकत असते पालखी. आणि त्याच्या बरोबरीने या कुळे कोळीवाड्यामध्ये जसं काय बोलतात की जे मूळ जागेत बाहेरून जी मंडळी आलेली आहे कामाधंद्याच्या निमित्ताने, ते पण त्याच्यामध्ये सामील होतात, येतात आणि त्यांचं कुलदैवत पण खंडोबा आहे, ते पण त्याच्यामध्ये येतात आणि ते पण देवाचा नमस्कार करून भंडार खोबरं उधळत असतात. आणि अशी पालखी पूर्ण कोळीवाडा कुलाबा विभाग इथे फिरून म्हणजे ह्या विभागामध्ये फिरून पुन्हा ती पालखी आमच्या खंडोबा देवळाकडे आणतो आणि त्याचं विसर्जन होते. पण त्याच्यासाठी काय आहे की सगळे आमचे जे कुलाबा कोळी जमातीचे जे ट्रस्ट, आमचा ट्रस्ट आहे कुलाबा कोळी जमात ट्रस्ट, ह्याचे सगळे हे सभासद, त्यांचे कुटुंबीय सगळे ह्या मिरवणुकीत सामील होतात आणि त्याचा पूर्ण सोहळा हा पूर्ण करतात आम्ही किंवा करतो. तर त्यामुळे हा हा महत्त्वाचा आमचा या प्र कोळीवाड्याचा हा मोठा सणच आमचा असतो. आणि ह्या पद्धतीने जिथे पण कोळीवाडे आहेत आज मुंबईमध्ये, दांडा, वरळी, वेसावा किंवा उपनगरामध्ये जे पण असेल किंवा रायगड जिल्ह्यामध्ये पण जे कोळीवाडे वगैरे आहेत त्यांचा पण देखील या दिवशी ह्या दिवशी त्यांचं हे होते, माघ पौर्णिमेला त्यांचं पूर्णपणे असा उत्सव निर्माण होतो आणि त्यांना ते ते करतात असं आहे. आणि काय होते की चार वर्षांनी एकदा आम्ही आमचे जे पण टाक आमच्या आज फिरव मिरवणूक काढतो त्या आमच्या पालखीत, चार वर्षातून एकदा आम्ही जेजुरी गडावर घेऊन जातो. आम्ही जेजुरीला जातो, तिथे आमच्या शेतात आम्ही संपूर्ण कुटुंबीय राहतो आणि मध्ये पालखी असते. पालखीचं पूर्ण द सकाळ संध्याकाळ देवपूजा अर्चा म्हणजे देवांची करतो. आणि माघ पौर्णिमेच्या संध्याकाळी म्हणजे कसं की चंद्रोदयाच्या वेळेला आमची पालखी निघते. कारण जसं की चंद्रोदय झालं की जसं समुद्राला उधाण येते, ते म्हणजे सायन्स आहे तो, गुरुत्वाकर्षण असते त्यामुळे. आणि आमच्यामुळे आमचं तो म्हणजे मासळी हंगामाचा जो प्रकार असतो तर त्या दिवसापासून आम्ही त्या आम्हाला त्याचा उपयोग होतो. सांगायचं तात्पर्य याच्यासाठी की ते त्याच्यासाठी आम्ही ही पौर्णिमा च चंद्रोदयाची पकडतो, त्याला आम्ही दीपाली पौर्णिमा, दीपाला पौर्णिमा म्हणतो. कारण उद्या पण पौर्णिमा आहे, पण आम जे जेवढ्या आपल्या महिन्याच्या मराठी महिन्याच्या जेवढ्या पौर्णिमा येतात त्या त्या आदल्या दिवशी जी चंद्राची चंद्राला चंद्र उगवतो त्याच्या ती पौर्णिमा आम्ही पकडून आमच्या देवाचं पूजा अर्चा करतो, हे करतो दर पौर्णिमेला. पण माघी पौर्णिमेला सुद्धा हाच विषय आहे की मी त्या संपूर्ण देवारे आम्ही आमच्या ज्या ह्याच्या आहेत त्या आम्ही अख्ख्या कोळीवाड्यातून मिरवणूक काढून फिरवून त्याचे विसर्जन पुन्हा खंडोबा देवालयामध्ये आम्ही करतो आणि त्याचं व्यवस्थित त्याचं आयोजन केलं जाते असं. धन्यवाद, नमस्कार.